माया सगळे मित्राईले एक एक आहे, मलेच नाही फक्त.
कोणते मित्र हो तुमचे? कोणाला आहे? दुसऱ्याचं नको सांगत जा मला. याले हाय ना त्याले हाय, राहू द्या. त्याचं सगळं बरोबर झालं, टाइम झाला असेल लग्नाला उशीर लय टाइम, दोन एक वर्ष तीन एक वर्ष झाले असेल लग्नाला तेव्हा असेल काही सहा ना सात महिन्यातच नाही होऊन जात काही.
माया स्टाफ मधले माया स्टाफ मधले सगळे आपल्या बराबरीनं लग्न झाले, तेले बी त्याच्या हाय आता, तेले बी आपल्यालाच नाही फक्त. आणि अर्जुनले बी, अर्जुनच्या लग्नाला असं किती टाइम झाला, दोन वर्ष तर झाले फक्त, दोन अडीच वर्ष. तेले एक पोरगी आहे. मला वाटते मा मित्राले आहेत, मला बी राहिलं पाहिजे. तर तू ऐकतच नाही.
ते लोकायचं मला नको सांगा का, याले हाय त्याले हाय असं असलं आपण आपलं पहा. त्याचं सगळं बराबर असेल त्याच्या घरी मग त्याले हाय, पण आपल्याला थोडा टाइम पाहिजे. हं? अशी म्हणतो मी. आता झालेच किती, आता उद्या ना एक पहिला वाढदिवस तर उद्या लग्नाचा, आपला पहिला सालगिरा उद्या लग्नाचा, मग करू विचार. तुम्ही तर असे मागं लागले का बस, जसं आता जन्मल्याबरोबरच फौजमध्ये पाठवता काय, पोलीस बनवता का काय, तिथं ऑफिसर बनवता तर.
अरे पण चांगलं वाटते जरासं, झाले ना आता आठ नऊ महिने लग्नाला, आता असायला पाहिजे होतं. हं?
असं काय बोलले हुशार आहे तुम्ही तर, आठ नऊ महिन्यातच बाळ येऊन जाईन काय, काहीतरी बोलता तुम्ही.
येवाची गोष्ट नाही, पोटात तर राहिले पाहिजे, सहा सात महिने तर व्हायला पाहिजे होते. पण तू नाहीच म्हणतो नाहीच म्हणतो, अजून किती वर्ष नाही म्हणतो. तर माझे सगळे मित्र सांगते त्याचे अनुभव, मी काय सांगू? हं? मला असा अनुभवच आला नाही काही, तर मी काय सांगू? हा, अर्जुन सांगते माझी पोरगी अशी करते, माझी पोरगी तशी करते, मी काय सांगू?
आहे ना तर मग परी नाही काय, परीले खेळवत जा ना तुम्ही आणि सांगत जा. आता किती झालं तरी ते बी तर आपलीच होय, परी आहे धैर्य आहे, आपलेच होय ना ते बी, ते काय परखे होय काय, आपलेच होय ना, आपले म्हणून राहायचं ते, त्याले मोठे मोठे होऊ द्या, मग आपलं लहानसं. आता ते आहे ना लहान लहान, त्याले होऊ द्या ना मोठे मोठे. हं? एका घरामध्ये लहान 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 लेकरं किती करता, मग कोणा कोणाचं लक्ष ठेवा, काम कसे करा, समजत नाही तुम्हाला जरासं बी.
कोणता आपण इथं राहतो तो, आपण तर तिथंच राहतो ना, तिथंच राहतो ना, होऊन जाते.
तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे. तिथं राहतो आपण, एकटं राहतो, तिथं कोणी राहते का, आई राहते का आपल्या संग, कोणी आहे का पाहाले? मग मी कामं करू का त्याले पाहू, तुम्ही सांगा काय काय किती माहिती धांदल उडन. म्हणून म्हणतो जराशे यायले परीले धैर्यले मोठे होऊ द्या जराशे, मग आपण तिथं बी राहिलं तर मग आपण आईले आपल्या जवळ ठेवता येते. काऊन नाही समजत तुम्हाला?
ते काही मले माहित नाही, मले पाहिजे म्हणजे पाहिजे बस.
कायच्यासाठी भांडून राहिले बापा हे दोघं जण? इकडे बाहेरपर्यंत आवाज येऊन राहिला कमऱ्यातून, काय पाहिजे म्हणते तर बापूजीले? हा भल्ली कामचं राही काजल, काही लागत असन त्याले चहा म्हणत असन, नाही तर काही खावाले म्हणत असन, भूक गीक लागली असन जराशी तर हिनं देवाव नाही काय, फालतूची भांडून राहिले बापा. आणि एवढ्या जोरा जोराने बाहेरपर्यंत आवाज येऊन राहिला, जाऊन पाहू का जराशी काय कायच्यासाठी होय तर काय पाहिजे तर ते तुम्हाला काहून नाही समजत, काहून तुम्ही हट करून राहिले हो, समजून काहून नाही घेत? काय होय जाऊनच पाहतो, अंदरच जाऊन पाहतो कायच्यासाठी जोऱ्या जोऱ्यानं बोलून राहिले तर पाहतो जाऊन.
काजल हे पाय, तू हट्ट नको करू, हट्ट तू करून राहिली. माई गोष्ट जे आहे ते बरोबर आहे, हट्ट तू करून राहिली, तू हट्ट करू नको. असाच तू हट्ट करत राहशील ना तर मी तुला इथंच सोडून देईन आणि मी चाललो जाईन, इथंच राहू देईन, मी तुला नेणार नाही, मी तुला तिथं मापाशी, आणि मी इथं येणार बी नाही, मी रूमवर जाईन तिथं.
बापूजी काजल काय झालं? बापूजी काय पाहिजे तुम्हाला? होत माया या ताईले बी समजत नाही, मधातच आली. बापूजी काय पाहिजे तुम्हाला सांगा, मी देतो आणून.
अन क- क- काही नाही, काही नाही वहिनी, काही नाही. तुम्ही तुम्ही कशा काय अंदर आल्या एकदम डायरेक्ट? काही नाही पाहिजे मला, काही नाही पाहिजे.
डायरेक्ट काय आली मी? दरवाजातून आले मी. तुमचा पुरा आवाज खाली येऊन राहिला, मला पाहिजे मला पाहिजे म्हणून आले बाबा मी. काय पाहिजे म्हटलं तुम्हाला? काही लागत असेल तर सांगा.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही पाहिजे वहिनी, काही नाही पाहिजे. तुम्ही कायले त्रास घेता? अं, जा झोपा, झोपा ना तुम्ही, झोपा ना, लय रात झाली, झोपा तुम्ही.
हो तर लय रात झाली तर तुम्ही काहून नाही झोपत? तुम्ही काहून भांडून राहिले? कोणत्या गोष्टीसाठी भांडून राहिले? काय होय काजल, काहून काय पाहिजे यायले बापूजीले? हा दे ना काही पाहिजे असेल तर. <laughs> आता काय काही नाही ताई, ते काही नाही असंच होय त्याचं, ते गंमत करून राहिले, काही नाही होय, काही नाही. जा तुम्ही झोपा ना, गंमत होय करून राहिले ते. काय या मजाक करायचा टाइम होय काय? हा सगळे झोपले आणि शांत आहे सगळं घर आणि तुम्ही दोघंच बडबड बोलून राहिले. हम्म तिकडे पुरा स्पष्ट आवाज चालला ना तिकडे. आरामानं बोला जराशे. बापूजी काही पाहिजे असेल तर सांगा. <laughs>
नाही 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 अं, वहिनी, काही नाही, काही नाही, काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे. उद्या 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 सकाळी, उद्या सकाळी, आता नाही.
बरं बा, आरामानं बोला जराशे.
हो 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 वहिनी, हो.
<laughs> घ्या ना, बोला ना अजून जोरा जोरानं. तुम्हाला म्हणूनच राहिले मी, चुपचाप राहावं, फालतू हट्ट करू नका फालतूची. <laughs> आणि सांग काऊन नाही मग तुमच्या वहिनीले काय पाहिजे तुम्हाला तर सांगून देते ना. <laughs> देरासारखा बाबू पाहिजे म्हणून. हा
दातकडं नको काढू, अक्कल नाही जराशी बी तुले. दरवाजा नाही लावता आला काय?
मा नंतर कोण आलं? मी पहिले आले, नंतर कोण आलं?
मी मी आलो, ठीक आहे, मी आलो, पण तुझं काम आहे ना दरवाजा लावणं, उठणं, दरवाजा लावणं, खिडक्या लावणं, तुझं काम होतं ना.
असं काऊन मायच काम, मायच काम काऊन तुम्हाला नाही लावता आलं? तुम्ही आले तर तुम्हाला नाही लावता आलं? मला वाटलं आणि डिकून दिल ना फक्त, डिकोला काय मग कडी नाही अशी करता आली तुम्हाला? मला वाटलं का लावला तुम्ही. आता बाई एक गोष्ट सांगायची होती. बोल ना हो, बोल ना, काय बंदी आहे का बोलाले? मना करतो का तुले बोलासाठी? जे आहे बोलाचं पटकन बोलून टाकत जाय. एक गोष्ट सांगायची होती न असं न होतं न तसं होतं, येऱ्या फेऱ्या लावतं. नाही आता बाई तसं नाही, आता आता काही कॉमन गोष्ट राहिली तर पटकन बोलाले जीव होते. अशा गोष्टी आता विचारच करून राहिली मी, सांगू का नाही सांगू, सांगन तर वाईट होईन काय, नाही सांगन तर चांगलं होईन काय, असा विचार करून राहिली म्हणून मग दिमागात आला सांगू काय म्हणलं म्हणून तसं. बोल बोल काय होय तर चांगलं वाईट ते समोरचं समोर पाहू. बोल काय होय, काय झालं आता तुले काय पाहिजे? आता बाई मला काही नाही पाहिजे, मी आपल्या घरासाठीच बोलतो, मी काही चुकीचं बोलत नाही. आपल्या घरामध्ये सगळेजण चांगले राहिले पाहिजे, आनंदी राहिले पाहिजे असं मला वाटते. म्हणून मला जे गोष्ट समजली मी तुम्हाला सांगतो का त्याच्यावर तुम्ही मोठे आहात तर तुम्ही काही निर्णय घ्यावा बा म्हणून. हम्म आता बाई काल सगळे जेव्हा झोपले, किमान वाजले होते साडे अकरा बारा वाजले असन, तर मला कशी ताण लागली, ताण लागली तर मी पाणी पेवाले चालली होती स्वयंपाकघरात पाणी पेवाले, तर काजलचा आणि राकेश बापूजीचा मोठमोठा आवाज येत होता भांडणाचा, भांडत होते. आणि राकेश बापूजी मला पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे असे करत होते. तर मग मी मला नाही राहवलं, मी गेली, काय झालं बा, काय पाहिजे असन तर काजल नसून देत तर मी देतो बा. तर गेले मी, म्हणलं काय पाहिजे, तर चुपचाप होऊन गेले दोघं जण. तर तुले काय जावाची गरज होती हा त्याच्या मंधामंदी? कोणते नवरा बायको नाही भांडत, भांडू दे, भांडतेत तर तू नाही भांडत काय मदन सोबत? हं? आता बाई ते गोष्ट अलग आहे, मी भांडतो सगळ्याच्या देखता भांडतो, तुम्हाला सगळ्याला माहित आहे काय आहे आमच्या दोघात काय नाही. पण मला तर वाटते का राकेश बापूजी आणि काजलच्या काहीतरी भांडण चालू आहे, त्याचं त्याचं नातं काही बरोबर नाही आहे असं मला वाटते बा. त्याच्यात काहीतरी भिनकली आहे आत्याबाई, तुम्ही बोला काजल संग बोला, नाही तर बापूजी संग बोला, तर त्याचं नातं नातं सुधरवा, नाही तर कनी असेच भांडत राहतील भांडत राहतील ना, ते एक दिवस कनी अलग व्हायची बारी येईल भांडता भांडता, मग मला आता राहतच नाही मी तुझ्या संग, असं तसं असं येईन मग. म्हणून म्हणतो आताच आपण काहीतरी केलं पाहिजे, काही बोललं पाहिजे आणि त्याला एक केलं पाहिजे. त्याच्यात मोठं भांडण सुरू आहे, काहीतरी भिनकलं आहे त्याचं, कायच्या गोष्टीहून कायच्या नाही तर माहित नाही. तुम्ही बोला. अहो घ्या ना टिफिन बनला ना, तुमच्या आवडीची भाजी बनवली ना, घ्या ना, घेऊन जा ना.
नाही म्हटलं तुले, नाही म्हटलो तर नाही, नाही नेत मी टिफिन.
अहो घेऊन जा टिफिन. राकेश काऊन रे काय झालं, टिफिन काऊन नाही घेऊन चालला? हा टिफिन घेऊन जा ना, भूक नाही लागन का दिवसभर?
आई मी नाही नेत टिफिन, इथं माय कोणी ऐकतच नाही या घरामध्ये, मला जे पाहिजे ते मला भेटतच नाही, तर मी जेवण काय करू, मी नाही नेत टिफिन.
बापूजी आपलं काही असो अन्नावर राग नाही करा, घ्या जेवण घे जा, घ्या टिफिन घ्या. घे रे राकेश टिफिन ने. कायच्यासाठी व काऊन काऊन असा करून राहिला, मा घर ऐकत नाही, मा कोण नाही ऐकत तू? हं?
आई काही नाही काही नाही, असाच काही नाही, मजाक करत होतो मजाक. हा ना वहिनी द्या टिफिन.
बापूजी काऊन तुम्ही असे मजाक करून राहिले? रातच्या बी मजाक करत होते म्हणते, आता बी काऊन?
काही नाही काही नाही <laughs> काही नाही, मी काजलले चकवत होतो, टिफिन टिफिन करून मागं धावते पण ते म्हणून अजून मागं धावली पाहिजे म्हणून त्या टिफिन ते चाललो मी.
हा चकून राहिला काय होय रे राकेश? आत्याबाई पाहून घ्या, याच्यात काही ना काही भिनकलं आहे, मी म्हणतो ना. काजल काय झालं व? काऊन तो तसा करत होता, काऊन टिफिन नव्हता नेत? हं? आणि असा रोख्यानं बोलून राहिला तो. अ, काय नाही आई, काही नाही, त्याची तर सवयच आहे मजाक करायची, ते मजाकच करत राहते, ते हमेशा मजाक करत होते ते, बाकी काही नाही. काजल खरं सांग, तुमच्यात भांडण लागलं आहे का नाही लागलं आहे? अ, कोणत्या गोष्टीवरून भांडण लागलं सांग, आम्ही त्याच्यावर काही तोड काढू, काही फैसला करू, त्याले समजावू, तुले समजावू, तू सांगशीलच नाही तर आम्ही कसं समजावू कोणाले? हं? काय झालं सांग. काही नाही ना ललिता ताई, तुम्ही काय मधा मधात बोलता, काहीच नाही होय, काहीच नाही झालं, सगळं ठीक आहे आई, सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे आमच्यात. ते तर मजाक करते, त्याला आदत आहे मजाक करायची, काही नाही होत, काही नाही झालं. हम्म हम्म हम्म, हा ठीक आहे. आता बाई मी नक्की सांगतो ना, नक्की सांगतो, याच्यात भांडण झालं आहे कायचं तर कायचं नाही तर. तुम्ही विचारा राकेश बापूजीला, घरी आले का?
आता बंद करतोय पोती पुराण. म्हणते न तो काही नाही झालं, ते म्हणते काही नाही झालं, तर आपण काय पर लावा? नाही भांडणं झाले तरी भांडणं लावतं का त्याच्यामध्ये अजून? आता चुप राह, आता जाऊ दे.
सकाळी लय नाराज झाली होती ती, लय नाराज झाली, लय दुःखी बी केलो होतो मी बोलू बोलू. रात्री बोललो, सकाळीही बोललो, लय दुःखी केलो मी. आता मस्त मिठाई देतो आणि मनवतो आज आता मस्त. होच म्हणलं पाहिजे तिनं डायरेक्ट बापूसाठी. मिठाईच देऊनच मनवतो आज मस्त आता.
हा ना बापूजी, द्या ते थैली, ते टिफिन धुवून टाकतो ना, द्या ना.
अ, नाही नाही वहिनी नाही, राहू दे. आज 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 नको धुवा आज, आता खराबच नाही झाली बॅग हे. त्या दिवशी धुतली ना तुम्ही, खराब नाही झाली. आता रविवारी धुजा. आणि टिफिन टिफिन मी धुवून आणलो, धुवून आणलो मी टिफिन ऑफिसमध्ये धुतलो धुतलो. आता राहू दे आता.
आणा ना द्या, तुम्ही काय असा तसा धुतला असन. आणा द्या ना, ते बॅग किती खराब दिसते. आणा ते टिफिनची थैली बी धुवून घेतो. थैली तर नसन धुतली ना तुम्ही?
अरे अ, अ, वहिनी.
काऊन बापूजी, काऊन एवढे घाबरले बापा? मी टिफिनच तर मागून राहिले तुम्हाला, अ, कोणता पैसा आदला मागून राहिले बापा तुम्हाला? आता नाही तर आल्याबरोबर घ्या वहिनी, धुवा टिफिन, थैली धुवा करता. आज मी स्वतःहून म्हणून राहिली तर मांग सरकले डायरेक्ट फसकन सरकन सरकन मांग सरकले. काऊन, काही प्रॉब्लेम आहे काय?
अ, नाही वहिनी राहू द्या ना, काय तुम्ही त्रास घेता आता. तुम्ही किती कामं करत राहता दिवसभर. आता एक दिवस धुत जा आणि दोन दिवस नको धुत जा ही थैली. आणि टिफिन मी चांगला धुवून आणलो, मस्त चांगला धुवून आणलो, काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. आज राहू द्या आता, नको धुवा आज आता, उद्या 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 धुवून घे जा.
आनंद धुवून देतो.
नाही ना वहिनी राहू द्या ना, मी काही दिसून जाईन मग. मी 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 धुवून घेईन.
बापा, हे बापूजी तर काही समजूनच नाही राहिलं बापा. हं? काय आहे बापा त्या थैलीमध्ये आणि त्या टिफिनच्या थैलीमध्ये? हातही नाही लावू दिला मध्ये. सरकन मांग सरकले द्या म्हटलं तर, आणि भरकन पयाले आता अंदर कमऱ्यातच गेले डायरेक्ट. पाय तुम्ही जाऊन मांग मांग काय आहे तर, काय प्रॉब्लेम आहे आणि काय मॅटर आहे तर ऐकतोच.
काजल काजल आतापर्यंत नाराजच आहे का यार तू?
जा तिकडे, बोलूच नका माझ्या संग. कायचं काही बोलता तुम्ही. सकाळी टिफिन काऊन नाही घेतला माझ्या हातून आणि मग ललिता ताईच्या हातून घेऊन घेतला तुम्ही. किती प्रेमानं बनवलं होतं मी, तेवढ्याशा गोष्टीवरून भांडून राहिले तुम्ही कालपासून माझ्या संग.
अरे यार माफ कर, माफ कर यार, माफ कर काजल, माझी चूक झाली पाय. आता तुझ्या परमिशन शिवाय काहीच नाही. हं? घे, मी आज मग काजूसाठी काजू कतली आणलो, काजू कतली, अ, काजू काजू आवडते ना तुला काजू कतली? वर्त पाय काजल, वर्त पाय यार, वर्त पाय. मग इकडे पाय जराशी, मग इकडे पाय जराशी.
हं, मी नाही पण.
अ, पाय पाय पाय, मग इकडे पाहिजे नाही तर पाय, मग मी जबरदस्ती ना. हो आता घे घे, मस्त काजू कतली आणलो, तुला आवडते ना काजू कतली? घे पुरा डब्बा तुझ्यासाठी, तूच खाय पुरा, कोणाला नको देऊ, तूच खाय.
हम्म काजू कतली मला मनवासाठी होय काय काहीतरी?
नाही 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 काही मन नाही म्हणू तू, प्रेमानं प्रेमानं आणलो. हसत हसत जराशी हस.
ताई, तुम्ही हे चालू द्या चालू द्या तुमचं. काही नाही, मी इथून चालली होती, मी इथून चालली होती तर पडून गेली. आणि काय दरवाजा खुलाच होता काय तर डायरेक्ट अंदरच आली. काय बापा दरवाजा उघडाच होता, मला माहीतच नाही. त्याच्यावर बाहेर पडला आणि डायरेक्ट दरवाजाच खुलला. होत बापा काय जा काय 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 होत बापा, पटकन पळायला पाहिजे तर इथून जास्तीचं नाही बोलावं आता. काजू कातली खातीत खाऊ दे.
काजल, तुला दरवाजा नाही लावता आला काय?
मी इथं बसली होती पहिलेच, तुम्ही आले ना आता तर तुम्हाला दरवाजा कडी लावून नाही येत आलं काय? तसा दिकून देता चालले बसता इथं मग अजून माझ्याजवळ आणि मग मलेच बोलता दरवाजा नाही लावतायत का म्हणून.
आता काजल, आता आता
आता दरवाजा लावा पहिले, तो खुला आहे दरवाजा अजून जवळ येऊन राहिला. दरवाजा लावा पहिले तो. पागल बाणाचे. लावला कडी लावली?
हो लावली.
असा लावा लागते दरवाजा, फक्त ढिकून नाही द्यावा लागत, कडी बी लावा लागते. बरं झालं ललिता ताई आल्या, दुसरं कोणी आलं असतं तर?
पण मला हे नाही समजून राहिलं काजल, वहिनी घडी घडी आपल्या कमरात कायले येते? हं? आता मी दरवाजा ढिकवलो होतो, त्यानं धक्का मारला असं दरवाजाले, तेव्हाच त्या अंदर आल्या ना. बिना धक्क्यानं कोणी अंदर येत नाही. दरवाजा खुला होता नाही, मी ढिकोला होता, पण त्या जाणून बुजून अंदर आल्या असं वाटलं मला काल रातच्या ना बी.
नाही तुम्हाला समजलं नाही, काल ताई काल जाणून बुजून आल्या रातच्या नंतर, पण आता कधी जाणून बुजून नाही आल्या त्या. मला वाटते दरवाजाच्या समोर उभ्या राहून, दरवाजाजवळ उभ्या राहून आपल्या गोष्टी ऐकत असन, आणि मग त्याचं काही गोष्टी ऐकायता ऐकता ध्यान नाही गेलं तर दरवाजाला धक्का लागला आणि डायरेक्ट इकडे येऊन पडल्या त्या. असं झालं ते आता, म्हणून तर ते ही ही करायला लागल्या, मग शरमून गेल्या त्या स्वतःच.
हम्म असं झालं ते बरोबर आहे.
तर आता लक्ष ठेवत जा, अंदर येतात तर दरवाजाची कडी लावत जा आणि जोरा जोरानं बोलत नको जात जा, एकदम आरामानं बोलत जा.
बरं बुवा ठीक आहे. मग काजू खाय काजू कतली. हं? झालं ना, ठीक झालं ना आता? मन मन म्हणली ना.
हो.